नमस्कार, श्री कुकिंग रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
तर इथं बिना भाजणीची चकली पाहणार आहोत आपण. आपण ही चकली मैद्यापासून अशी कुरकुरीत खुसखुशीत चकली तयार करणार आहोत. तर चला पाहूया. तर इथे चकली बनवण्यासाठी आपल्याला दोन वाटी मैदा घ्यायचा आहे. तो व्यवस्थित असा चाळून घ्यायचा आहे. आपल्याला हा मैदा वाफून घ्यायचा आहे. तर इथे हा मैदा मी चाळून घेते. आपल्याला एक सु एक कापड घ्यायचे, सुती कापड घ्यायचं आहे. त्यामध्ये दोन वाटी मैदा टाकायचा आहे आणि त्याला गाठ बांधू बांधून घ्यायची आहे. गाठ थोडी आपल्याला ढिल्लीच बांधायची आहे, कारण मैदा वापरल्यानंतर थोडा फुगतो. तर बघा, इथे मी अशा प्रकारे गाठ बांधून घेते आणि हा मैदा मी कुकरच्या डब्यात ठेवते, कुकरमध्ये वाफून घेणार आहे. तर आपल्याला हे मैदा पूर्ण वाफून घ्यायला पंधरा मिनिटं लागतात. तोपर्यंत आपण मैदा वाफेपर्यंत इकडं मूगडाळ सुद्धा शिजवून घ्यायची आहे. तर ज्या वाटीने आपण मैदा घेतलाय त्याच वाटीने पाव वाटी आपल्याला मूगडाळ घ्यायची. स्वच्छ असं धुवून आपल्याला डाळ शिजेल एवढंच पाणी टाकायचंय, खूप पातळ करायचे नाही. तर बघा, इथे तोपर्यंत हा मैदा सुद्धा वाफवला गेलाय. तर आता बघा, मैदा व्यवस्थित वाफवला गेलाय म्हणजे त्याचा असं घट्ट असं गोळा तयार झालाय. तर आता हा आपल्याला हाताने व्यवस्थित असं गरम आहे अजून सध्याला. तर आपण तर हा मैदा फोडण्यासाठी किंवा त्याच्या गाठी मोडण्यासाठी आपण एक ठोंब्याचा किंवा एक तांब्या किंवा ग्लासच्या साहाय्याने तुम्ही हे गाठी फोडून घेऊ शकता. आणि चाळणीने आपल्याला हे व्यवस्थित असं चाळून घ्यायचंय, त्यामध्ये एक सुद्धा गाठ नाही राहिली पाहिजे. तर आता यामध्ये आपल्याला हळद टाकायची, एक चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट टाकला आहे. त्यानंतर ओवा घ्यायचा एक चमचा, हातावर मस्त असं क्रश करायचा आहे, त्यामुळे ओव्याची चव मस्त असं पिठाला लागते. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. हे सर्व कोरडं साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. त्यानंतर त्यामध्ये तीळ टाकून घ्यायचंय. दीड ते दोन चमचे तीळ टाकले आहे, त्यामुळे चकलीला चव खूप छान येते. त्यानंतर आपण जी शिजवून घेतलेली डाळ आहे मूग डाळ, ती आपल्याला थोडी थोडी करून मिक्स करून घ्यायची आहे. एकदम डाळ टाकू नका, नाही तर पीठ पातळ होऊ शकतं. पण हे मी जे प्रमाण सांगितले ते बरोबर आहे. तर बघा, इथे मी सर्व मूग डाळ टाकून घेतली आणि पीठ व्यवस्थित मळून घ्यायचंय. तर बघा, इथे थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. एक तीन चमचे पाणीचा वापर झाला आहे, नाहीतर जेवढी डाळ आपण शिजून घेतली तेवढं त्या पिठासाठी बरोबर आहे. तर बघा आपल्याला इथे असं खूप तर बघा पीठ व्यवस्थित असं मऊसर असं मळून घेतलंय. आता ह्याला आपल्याला खूप वेळ नाही, पण एक पाच ते दहा मिनिटं असं भिजून द्यायचंय. तोपर्यंत आपल्याला बाकीची तयारी करून घेऊ. इकडे एका साईडला मी चकली तळण्यासाठी कढईमध्ये तेल ठेवलं आहे आणि आपल्याला जी चकली करण्यासाठी सोऱ्या लागतो तो त्याला सुद्धा तेल लावून व्यवस्थित असं सेट करून ठेवू. आता इथे बघा दहा मिनिटं झालेत, पीठ मस्त असं भिजले गेले. तर आता आपल्याला जेवढ्या पिठाचा गोळा लागतोय किंवा जेवढ्या पिठाची चकली करायची मस्त असं मऊसर ते थोडं पाण्याचा हात लावून मऊ असा गोळा तयार करून आपल्याला सोऱ्यामध्ये घालून घ्यायचा आहे. बघा इथं तेल सुद्धा व्यवस्थित असं गरम झालंय. पीठ व्यवस्थितच म जेव्हा तुम्ही प्रत्येक वेळी जेव्हा गोळा तयार करता तेव्हा पीठ व्यवस्थित मळून घ्यायचंय, नाहीतर चकलीचे तुकडे पडू शकतात. तर इथं आपण एका साईडला एक मोठं ताट घेतले, त्यामध्ये आपण असे चकल्या तयार करून घेऊ आणि त्याचे सुरुवातीचे जे टोक आणि शेवटचं टोक व्यवस्थित आपल्याला चिटकून घ्यायचंय, नाहीतर चकली तेलामध्ये टाकल्यानंतर ती पसरू शकते. तर अशा प्रकारे आपण हे सर्व चकल्या तयार करून घेऊ. तर बघा इथे जेवढे आपण सोऱ्यामध्ये पीठ टाकून घेतले, जे मी चकल्या ताटावर तयार करून घेतले, तेल सुद्धा आपल्याला मस्त असं गरम करायचंय. तेल जर थंड असेल तुम्ही चकली केली तर त्यात तेल खूप पिते चकली किंवा तेलकट होते खूप. तर आपल्याला तेल चांगल्या प्रकारे पहिल्यांदा गरम करून नंतर मीडियम गॅसवर हे सर्व चकल्या आपल्याला व्यवस्थित असं तळून घ्यायचे आहेत. जर तुम्ही हाय फ्लेमवर चकल्या तळल्या तर ते लवकर तळल्या जातात, पण थोड्या हे थोड्या वेळाने ते मऊ पडतात, क्रिस्पी किंवा खुसखुशीत कुरकुरीत लागत नाहीत खायला. त्यामुळे मीडियम गॅसवर व्यवस्थित असं चकल्या तळून घ्यायच्या, म्हणजे तुम्ही च तुमच्या चकल्या संपेपर्यंत मस्त असं कुरकुरीत खुसखुशीत राहतात आणि तेल सुद्धा खूप जास्त जात नाही त्याला किंवा लागत नाही. तर इथं बघा आपण सर्व तयार करून घेतले चक्क्या चकल्या व्यवस्थित असं तळून घेऊ. आणि चकल्या तळण्यासाठी सुद्धा खूप गडबड करू नका, नाहीतर ते तुटू शकतात. एक एक तेलामध्ये टाकल्यानंतर एक मिनिट त्याला सेट होण्यासाठी वेळ द्या, लगेच त्याला चमचा वगैरे टाकून हलवू नका.
प्रत्येक वेळेस सोऱ्यामध्ये पीठ टाकताना व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचंय. बघा, हाताने व्यवस्थित असं आपल्याला पीठ मळून घ्यायचंय आणि सोऱ्यामध्ये टाकायचंय. जर तुम्ही पीठ व्यवस्थित मळलं नाही किंवा मळून व्यवस्थित घेतलं नाही तर चकल्या करताना त्याचे तुकडे पडू शकतात. बघा, पीठ व्यवस्थित मळल्यानंतर चकल्या खूप सुंदर असं तयार होतात. बघा, आणि आपल्याला प्रत्येक वेळेस चकली करताना त्याचं पहिलं आणि शेवटचं टोक व्यवस्थित असं चिटकून घ्यायचं आहे. तर आपण हे सर्व पिठाच्या आता अशा प्रकारे चकल्या तयार करून घेऊया. बघा किती सुंदर दिसतात चकल्या. तर इथे मी सर्व तयार केलेल्या चकल्या, सर्व पिठाच्या चकल्या तळून घेते. तर बघा, इथे मी सर्व पिठाच्या चकल्या असं तळून घेतल्यात. खूप मस्त असं चकल्या तयार झाल्यात. तुम्ही सुद्धा एकदा जरूर अशा प्रकारे तयार करून बघा. तर मस्त असं क्रिस्पी, खुसखुशीत, कुरकुरीत चकल्या तयार झाल्यात. आवाज ऐका त्याचा, मी एक खाऊन दाखवते. मस्त असं कुरकुरीत खुसखुशीत झाल्यात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. Bye bye.